नमस्कार सर.
काय नाव राजा?
माझं नाव करण कल्ले आहे सर.
कुठून आला?
सर, मी छत्रपती संभाजीनगर येथून आलो आहे सर.
हा, काय करता आपण?
बर.
सर, मी MIDC मध्ये कामाला जातो सर.
गाण्याची प्रॅक्टिस कधी कर, रियाज कधी करतो?
मी गाण्याची प्रॅक्टिस संध्याकाळी करतो सर. सर, मी रानू मंडल, रोहित शर्मा यांसारख्या मोठमोठ्या गायकांचे गाणे ऐकतो आणि मग शिकतो सर.
अच्छा, ते तुझ्याकडे बघूनच कळतंय.
बाई.
कुठून आला?
तर मी पिछले दरवाजेपासून आलो सर आणि त्या दरवाजाला खिळा होता सर. मला तो खिळा अडकला सर, माझा ब्रँड शर्ट फाटला असतं सर. तुम्ही पहिले ते सर शर्ट काय म्हणते सर त्याला, दरवाजाचं काम करून घ्या सर. खूप त्रास होतो सर, त्रास. सर, मी इतका गरीब आहे की सर मला घरी 3 टाइमचं जेवण सुद्धा भेटत नाही सर. मला भर उन्हात फिरावं लागतं सर मला जेवणासाठी. सर, मला उन्हामध्ये फिरून कुठं भंडारा चालू आहे का ते बघावं लागतं सर आणि तिथं जाऊन जेवावं लागतं सर. सर, मी गरिबीमुळे बालपणी खूप लहान होतो सर. काय करणार सर, गरीब आहे ना सर. माझ्या शाळेमध्ये एक स्पर्धा झाली होती सर गायनाची, तिथे मी पहिलं गाणं गायलं होतं सर. गाण्याचं नाव होतं सर, मेरे बया का नाम मेरे बीवी का नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.
का नाम मेरे देवीन का नाम,
मेरे बायन का नाम मेरे देवीन का नाम.
सर, खूप लोक नाचली होती सर, काय सांगावं तुम्हाला सर. ठीक सर, तिथे माझा पहिला नंबर आला होता सर आणि शाळेतून मास्तरांनी मला सर 1 किलो शेंगदाणे गिफ्ट म्हणून दिले होते सर.
मला गाणं ऐकव पटकन. कुठलं गाणं
तर आज मी इथं गाणार आहे माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं.
वा, सुपर.
सुंदर कंपोजिशन.
खूप शुभेच्छा.
आरुळी सायंकाळी, आरुळी सायंकाळी, दिली आरुळी सायंकाळी, काळीच घे फाटलं माझं, काळीच घे फाटलं माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. होती अमावास्येची रात, त्या रातीत झालाय घात, कडा कडा वाजवी दात, मागे खायला बिर्याणी भात. काही सांगू मला इन धरून मला, काही सांगू मला इन धरून मला, उचलून आपटलं दादा उचलून आपटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं, मरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं, माझ्या हरणीला का भूतानं झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं.
वा वा, क्या बात है.
वा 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 वा.
बापरे, बॉम्ब आहेस तू, बॉम्ब.
अक्षरशः.
वा वा, क्या बात है.
वा वा.
वा प्रतीक.
मॅडम, माझं एक छोटंसं स्वप्न आहे मॅडम. माझी इच्छा आहे की तुम्ही माझ्यासोबत लग्न करावं मॅडम.
माझ्याकडनं पण येस.
पण होय.
Very nice, come.
गणनायकं गजमुखं.